माझ्या बालमित्रांनो, आज आपण की नाही एक छानशी कविता शिकणार आहोत. त्या कवितेचं नाव आहे चिऊताई. कविता कुणी लिहिली आहे माहिती आहे का? कविता रचली आहे कवयित्री संगीता पाटील यांनी. चला तर मग माझ्याबरोबर तुम्हीही गाणार नाही कविता? ये ग ये ग चिऊताई, का गेलीस उडून, दिले होते दाणे तुला बघ वाटी भरून. ये ग ये ग चिऊताई, का गेलीस उडून, दिले होते दाणे तुला बघ वाटी भरून. ये ग ये ग चिऊताई, का गेलीस उडून, वाट तुझी पाहतो मी सारा अभ्यास करून. ये ग ये ग चिऊताई, का गेलीस उडून, वाट तुझी पाहतो मी सारा अभ्यास करून. ये ग ये ग चिऊताई, जाऊ नकोस लांब, काय हवंय तुला ते तरी सांग. ये ग ये ग चिऊताई, जाऊ नकोस लांब, काय हवंय तुला ते तरी सांग. ये ग ये ग चिऊताई, चिव चिव तुझी छान, घरटं तुझं एकदा माझ्या खिडकीत बांध. ये ग ये ग चिऊताई, चिव चिव तुझी छान, घरटं तुझं एकदा माझ्या खिडकीत बांध. धन्यवाद. या कवितेसारख्याच अजून सुंदर सुंदर कविता आणि छान छान गोष्टी ऐकायला तुम्ही याल ना आमच्या ग म भ न कार्यशाळेत मजा करायला?